नमस्कार, आपण पाहत आहात Mhavarta News network. आजचे बातमीपत्र. चांडोळा शिवारातील बाबुराव शिंदे यांच्या शेतातील आंबा पीक व ठिबक सिंचन जळून खाक झाल्याने शेतकरी हवालदिल झालेले दिसत आहे.
चक्कच जातात भाऊ सपाटीले.
ही घटना दिनांक 29 मार्च रोजी 12:30 वाजता घडली.
अर्धी ती घेत नाही.
तसे सविस्तर निवेदन तहसील कार्यालय मुखेड यांना शेतकरी बाबुराव शिंदे पाटील यांनी माहिती देऊन नुकसान भरपाई देण्याची विनंती केली आहे.
ते सांगतो तुम्हाला, हे